बघा की रामकथा जी आहेत ना, साधारण 200हून जास्त रामकथा आहेत असं म्हणतात बरेच जण. ठीक आहे, म्हणजे खूप रामकथा आहेत. आपल्या मराठीमध्ये संत एकनाथ महाराजांनी सुद्धा भावार्थ रामायण लिहिलेलं आहे. ठीक आहे, आणि त्याच पद्धतीने इतर वेगवेगळ्या भाषांमध्ये वेगवेगळ्या ठिकाणी खूप रामायणं लिहिलेली आहेत. ठीक आहे, रामकथेबद्दल लिहिलेलं आहे, परंतु कृष्णकथा एकच आहे. राम जे आहे ते गुणात्मक आहे, कृष्णकथा जी आहे ती लीलात्मक आहे. ठीक आहे, लीला आहे तिथे खूप, म्हणजे कृष्णकथा नेक्स्ट लेवल. ठीक आहे, नेक्स्ट लेवलची गोष्ट आहे ती. ते लीला आहेत सगळ्या, लीलात्मक आहे ते, आणि रामकथा जी आहे ती गुणात्मक आहे. राम आणि कृष्ण, अक्षर सुद्धा बघा तुम्ही. ठीक आहे, राम लिहायला एकदम सरळ, साधं, सिंपल, कृष्ण <laughs> पेढे. ठीक आहे, गोविंदा गोविंदा. कृष्ण जे आहेत हे संध्याकाळी 12 वाजता जन्माला आले. राम जे आहेत हे दुपारी 12 वाजता जन्माला आले. कृष्ण जे आहेत हे त्यांचा जन्म कुठे झाला? जेलमध्ये. ठीक आहे, कारावासमध्ये जन्म झाला. आणि रामाचा, प्रभू श्रीरामाचा जन्म महलमध्ये झाला. ठीक आहे, राजमहालात झाला. कृष्ण जे आहेत हे श्यामवर्णीय आहेत आणि राम जे आहेत हे नीळवर्णीय आहेत. रामकथेमध्ये जर बघितलं ना, सगळेजण आपण म्हणू की एक सेंटर ऑफ अट्रॅक्शन आहे असं आपण म्हणू शकतो. ठीक आहे, रामायणामध्ये भरताचं तेवढंच महत्व आहे, रामायणामध्ये उर्मिलाचं तेवढंच महत्व आहे, रामायणामध्ये कैकेयीचं तेवढंच महत्व आहे, राजा दशरथांचं महत्व तेवढंच आहे, लक्ष्मणाचं तेवढंच महत्व आहे, सीतामातेचं तेवढंच महत्व आहे. त्यानंतर एवढंच काय, रावणाचं सुद्धा तेवढंच महत्व आहे. ठीक आहे, हनुमान आहेत. हनुमान म्हणजे जेवढे रामाची जेवढे मंदिर आहेत तेवढे हनुमानाची मंदिर आहेत असं म्हणतात बरेच जण. ठीक आहे, तर हनुमानाचं खूप महत्व आहे, विभीषण आहे, सुग्रीव आहे, सगळ्यांचं महत्व आहे. ठीक आहे, इथे सगळ्यांना स्पॉटलाईटमध्ये आणलेलं आहे भगवंताने. ठीक आहे, हे रामायणाचं झालं. आता कृष्णकथेमध्ये काय आहे की कृष्ण, मी जसं म्हणलं की एकतर श्यामवर्णी आहेत आणि श्यामवर्ण जो असतो तो दुसऱ्यांना वर येऊच देत नाही. ठीक आहे, सगळं जे आहे ते कृष्णाभोवती फिरतं, सगळं जे आहे ते कृष्णाभोवती फिरतं, फक्त कृष्ण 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 चक्रधारी, कृष्ण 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 दुःख शोकहारी. तर इथं सगळ्या गोष्टींमध्ये कृष्ण आहे ना, सगळ्या गोष्टींमध्ये कृष्ण मेन आहे, कृष्ण मेन रोल आहे. ठीक आहे, सगळं सेंटर ऑफ अट्रॅक्शन सगळं कृष्णाकडे आहे. तर हे आहे राम आणि हे आहेत आपले श्रीकृष्ण. रामकथेमध्ये बघा कर्तव्य आहे, म्हणजे कर्मप्रधानता आहे, आणि कृष्णकथेमध्ये कर्तव्य आहे, कर्मप्रधानता आहे आणि लीला आहे. बस तिथं एन्जॉय केलंय, खूप एन्जॉयमेंट आहे, लीला आहे भगवंताची.